आपणा सर्वांच्या SS Bhagyashri चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण समूहदर्शक शब्द 20 पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नंबर 1, आंब्यांच्या झाडांची राई. नंबर 2, उंटांचा किंवा लमाणांचा तांडा. नंबर 3, किल्ल्यांचा जुडगा. नंबर 4, केळ्यांचा लोंगर किंवा घड. नंबर 5, गवताची गंजी किंवा पेंढी. नंबर 6, द्राक्षांचा घड किंवा घोस. नंबर 7, करवंदांची जाळी. 8, केसांचा पुंजका. नंबर 9, खेळाडूंचा संघ. 10, गवताचा भारा. 11, गाईगुरांचे खिल्लार. 12, दुर्वाची जुडी. 13, नारळांचा ढीग. 14, धान्याची रास. 15, उपकरणांचा संच. 16, गुरांचा कळप. 17, पक्ष्यांचा थवा. 18, फुलांचा गुच्छ. 19, हरिणांचा कळप. 20, महिलांचे मंडळ. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. Like, share, subscribe.